सगळं जीवन आहे ते खेड्यामधलं आहे आणि खेड्यामधले ब्लॉग बघायला तुम्हाला खूप आवडणार आहे.
आयफोनच आहे का बघ, हे काय पप्पा आहे का आयफोनचा?
आज लवकर उठायचं होतं पण अलार्म वाजलाच नाही, त्याच्यामुळे साडेआठ वाजलेत. बघू आता फ्रेश होतो. हे दोन मित्र कुठल्या गंभीर विषयावरती चर्चा करतायत ते सुद्धा कमेंट करून सांगा. सकाळी सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यासोबत लिंबू पितो, कारण की चहा मला आवडत नाही आणि तो शरीराला चांगला पण नाहीये. सकाळी सकाळी लवकर उठून अभ्यास करण्याची सवय लावण्याचा प्रयत्न करत आहे आणि स्वतःला थोडंसं बदलण्याचा प्रयत्न करत आहे. स्वतःमध्ये वेळेनुसार बदल करण्याची गरज असते, ती मी करण्याचा प्रयत्न करत आहे. आंघोळीला जायच्या अगोदर एक प्रॉब्लेम झाला, हिटरला पाणीच गरम झालं नाही. आता थंड पाण्यानेच आंघोळ करावी लागणार आहे. थंड पाण्याने आंघोळ करायची मजा वेगळीच असते, कारण आज गरम पाण्याचं शॉर्टच नाही, त्यामुळे थंड पाण्यानेच आंघोळ करणार आहे. सगळं जेवण बिवण करून आपण तयार होऊन आता निघतोय आपल्या ऑफिससाठी. चला तर मग आता रस्त्यामध्ये पाहूया. प्रवासाचा आनंद घेत मी पोहोचलो कामावर. थोड्या वेळाने आमचे मित्र कैलास भाऊ यांच्या मोबाईलचं जे सिम कार्ड आहे ते सिम कार्डची रेंज दाखवत नव्हतं, त्यामुळं आम्ही गेलो तर मोबाईल शॉपवरती. पण जाताना आमच्यासोबत असा प्रँक झाला की रस्ता बंद होता, त्यामुळे आम्ही तो रस्ता चेंज केला आणि युटर्न मारला आणि आम्ही त्या दुकानाच्या दिशेने गेलात. दुकानामध्ये आत प्रवेश, भाऊचं सिम कार्ड चेक केलं आणि ते सिम कार्ड साफ करून दिलं, त्याच्यावरती थोडंसं क्लीन करून दिलं. भाऊच्या चेहऱ्यावरला आनंद बघून मला सुद्धा वाटलं. मी आलोय बकुळीच्या घरी आणि बकुळीच्या घरातली एक बोळी आहे ती बघा. बघा येड आता येत आहे मध्ये, बघा बघत राहा फक्त.
तर नमस्कार मंडळी, आज आले आमच्या घरी केंद्रे अचानकच. अं, नमस्कार काय नमस्कार, अचानकच काय एंट्री मारलं ते सांगा पहिलं.
नमस्कार. थोडंसं काम होतं म्हणलं यावं, लई दिवस झालं भेटलो नाही आणि पंचवीस हजार सबस्क्रायबर झालेत म्हणलं तिला जाऊन सांगावं, तिनं तर काय शुभेच्छा दिल्या नाहीत.
हम्म कधी झालं तुमचं पंचवीस
आजच झाले म्हणून तर आलो सबस्क्राईब करायला.
कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन,
ते सबस्क्राईब करायला काय कर द्यायला द्यायला नाही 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 ती द्यायला
शुभेच्छा मला. काय म्हणायचं मला एकदा डबल सांगा.
Surprise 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 सबस्क्राईब सबस्क्राईब करा द्यायला आलोय.
sir सर आ सबस्क्राईब मी करून ठेवले तुमच्या चॅनलला अगोदरच.
नाही नाही नाही, सबस्क्राईब सबस्क्राईब द्यायला आलोय.
आता तुम्ही मला सब स- ही माणूस ना रिअल मध्ये पण असल्याच बरं का गोंधळलेला आहे.
सरप्राईज सरप्राईज सरप्राईज. हा,
त्याला बायकोच कशी भेटली की कमाल आहे.
देवाचा हात आहे डोक्यावर.
हा, आमच्यावाला देवाचा का त्या वरच्यावाला देवाचा ते सांगा.
हा नाही, वरच्या वरच्या गॉड गॉड
वरच्यावाला का? गॉड फादरचा का? ओके ओके ठीक आहे.
युट्यूबवर तुमचा आहे,
हा, <laughs>
लग्नासाठी गॉडच आहे.
असं आहे का?
हा.
बरं ठीक आहे. तर मेन गोष्ट म्हणजे ना केंद्रांना पण व्लॉगिंग वगैरे सुरू केलेली आहे. तर हा
नाही, तशी आवड आहे आपल्याला आणि आपण टाकलेले पण ब्लॉग एक सत्तर ऐंशी ब्लॉग टाकलेले पण हा चॅनलवरती आहेत आपल्या, पण काही कारणास्तव बनवले नाहीत, पण आपण परत चालू केलेत.
हा सिरियसली. हम्म
पण आपण शॉर्टमध्ये नाही लॉंगमध्ये बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हम्म हा, अच्छा, ओके. आणि
आणि आपलं सगळं जीवन आहे ते खेड्यामधलं आहे आणि खेड्यामधले ब्लॉग बघायला तुम्हाला खूप आवडणार आहेत.
हम्म हम्म
सूर्योदय असेल, सूर्यास्त असेल किंवा शे जे पा-, पाळीव प्राणी आहेत त्यांच्यासोबत जे मौज मजा केली आहे त्याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत.
हा,
सकाळी उठल्यापासून संध्याकाळी घरी जाऊपर्यंतचे व्हिडिओ आणि फक्त ड्युटीचा फक्त जे ड्युटीचा टाइम आहे ते स्किप करून बाकी सर्व आपण एक्सप्लोअर करणार आहोत.
आणि बँकेतले पण टाकणार आहात? हा. हम्म. अच्छा, ओके ओके.
तर मित्रांनो, आजचा हा दिवसाचा प्रवास असा होता. आता आता आपली ड्युटी संपली आहे, आता आपण जातोय घराकडे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.